नमस्कार, आता आपल्यासोबत आहे सिंधुदुर्ग जिल्हा हौशी cricket association Vijay Joil sir. Vijay Joil sir, आता जी ही स्पर्धा आपली जी झालेली आहे त्या स्पर्धेच्या आता आपण पाहिलं की यशस्वीतेसाठी सर्वांनी जे प्रयत्न केलेले आहेत आणि या संदर्भात आता तुमची प्रतिक्रिया काय आहे?
खरं तर ही स्पर्धा भरवण्यामागचा उद्देश असा होता की जाणवत होतं की मुलांना 40 ओव्हर किंवा 90 ओव्हर्सचं जे मैदानात टिकले पाहिजेत तो सराव तेवढा मिळत नाही आहे. आणि हे एक संकल्पना ज्यावेळी पुढे आली, आमचे जिल्हाध्यक्ष हौशीचे अध्यक्ष माननीय अळदिवे सर त्यांनी हे बोलल्यानंतर आम्हाला ते वाटलं की ह्या गोष्टी व्हायनं गरजेचं आहे. आणि त्यानंतर ह्या गोष्टी आम्ही समोर ठेवल्यानंतर आमचे मित्रामध्ये आंतरराष्ट्रीय कोच जे दत्ता मिडगावकर सर असतील, आंतरराष्ट्रीय समालोचक विजय बागायतकर यांच्यासमोर आम्ही थोड्या गोष्टी मांडल्या आणि त्यांना बोललो की तुम्ही या इथं, मुलांसाठी या गोष्टी होणं गरजेचं आहे. आणि सगळ्यांचा भरभरून असा सपोर्ट मिळाला. आणि आज आम्ही यासाठी 14 दिवस आमच्या आनंदात गेले आणि काहीतरी सार्थकी लागेल, काही भवितव्यात सिंधुदुर्गाचे प्लेयर्स आंतरराष्ट्रीय स्तरावर दिसतील हे खात्री वाटते या याच्यातून.
सर, तुम्हाला भौगोलिकदृष्ट्या आपण जर विचार केला तर सगळ्यात म्हणजे मुंबई, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग जिल्हा असेल, या सगळ्याचा तुम्हाला अभ्यास आहे आणि तुम्ही विविध आपल्याकडे जर जसं आपण म्हणतो जर 15 किलोमीटरवर वातावरण बदलतं आहे, त्या सगळ्या आपल्या टेक्स्चर्स बदलत आहेत सॉईलच्या वगैरे, या सगळ्या गोष्टी आहेत. आता यामध्ये जी खेळपट्टी निरीक्षण या संदर्भात तुमचे विचार काय सांगाल की कारण खूपदा काय होतं खेळपट्टी हल्ली खूपदा पॅव्हेलियनमध्ये ठरवलं जातं बॅटिंग बॉलिंग, पण खेळपट्टी बघून जो निरीक्षण पारंपरिक प्रकार आहे त्याबद्दल मुलांना किंवा आता तुम्ही सर्वांना काय सांगाल?
आज जर तुम्हाला आंतरराष्ट्रीय स्तरावर जायचं आहे तर प्रत्येक गोष्टीचा तुम्हाला अभ्यास करावा लागेल. खरं तर खेळपट्टी कशी असावी हा एक सुद्धा मोठा अभ्यासाचा भाग होऊ शकतो. आज जे क्युरेटर आहेत ते काम करतात, त्यावेळी खेळाडूंनी त्यांच्या कोचनी मैदानावर उपस्थित असणं गरजेचं आहे. खेळपट्टीला बाउन्स किती आहे, तो बाउन्स तुमचा केव्हा समजू शकेल, त्याचं दिवसाचं किंवा संध्याकाळचं पाणी मारण्याचं प्रमाण आहे तर किती इंचामध्ये जमिनीच्या मातीमध्ये त्या जातं आहे आणि त्यानंतर तो बाउन्स ठरत असतो. वातावरण ढगाळ आहे का, आज आपण इंग्लंडला म्हणतो स्विंग मिळतोय, पण तो स्विंग कशामुळे मिळतोय, आज मायक्रो क्लायमॅटिक कंडिशनचा अभ्यास मुलांना करावा लागेल, त्यांच्या कोचना करावा लागेल आणि तो त्यांच्यासमोर ठेवून त्या गोष्टीचा पूर्वंपार अभ्यास करावा लागेल. आज देखील लिजंड प्लेयर्स तुम्ही सुनील गावस्कर ज्यावेळी एखाद्या आंतरराष्ट्रीय खेळाडूला त्यांच्या व्यासपीठावरून ज्यावेळी ते त्यांना मार्गदर्शन करतात त्यावेळी त्यांचा तो बेस त्यांच्यावेळी त्यांना त्यांच्या गुरूंनी काय सांगितलं हे देतात. आणि साहजिकच ही सगळी जी मंडळी आहेत हे खरं तर क्युरेटर असतील, जुने ज्येष्ठ खेळाडू आहेत, हे एक मॅन्युअल आहे क्रिकेटचं आणि त्याचा अभ्यास या खेळाडूंनी जर केला तर निश्चितच यांना यश मिळेल आणि हा एक अभ्यासाचा भाग असं मला वाटतं आणि तो त्यांनी तो करायलाच हवा.
आता हौशीच्या मार्फत पुढचा एक काही उपक्रम नवीनच आहेत, त्याची काही कल्पना काय देऊ शकाल?
खरं तर अंडर 14 अंडर 16ची जी मुलं आहेत त्यांच्यावर भरघोस मेहनत करायची. आता हे आम्ही सुरुवात करून दिली आहे, तर पुढे जाऊन सिंधुदुर्ग क्रिकेट असोसिएशन आहे त्यांच्याशी संपर्कात राहून आज मंदार नार्वेकर सर आले होते, तर अशी आहेत दत्ता मिडगावकरसारखी मंडळी, आंतरराष्ट्रीय समालोचक विजय बागायतकरसारखी मंडळी ज्यांना आंतरराष्ट्रीय मॅचेसचा आणि अनुभव आहे, त्यांचे अनुभव घेऊन या मुलांसमोर सादर करायचे. मुलांना कुठे चांगल्या मॅचेस दाखवायच्या, मैदानात काय असतं, मैदानात कशा प्रकारे टेन्शन घेतलं जातं, कशा प्रकारे तुम्हाला समोरच्या प्लेयरला गेमच्या दृष्टीने विचार केला जातो, ह्याचा विचार करून त्यांच्यासाठी काहीतरी एक छानसं असं लेक्चर्स किंवा मार्गदर्शन या लोकांची करता येतील का याचा विचार माननीय आमचे सचिव साहेब करतील आणि त्याचसोबत त्यांची पूर्ण टीम करेल याची खात्री आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही पुढे जाणार आहोत.
खूप धन्यवाद विजय सर. विजय सरांनी आता आपल्याला जे सांगितलं आहे की इथे टेक्निकॅलिटी महत्त्वाची आहे, पारंपरिक अभ्यास महत्त्वाचा आहे, स्टिक टू the basics आणि लिसन टू the basics त्यांनी सांगितलेलं आहे. या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. सर, तुमच्या पुढील सगळ्या वाटचालीसाठी भरपूर शुभेच्छा.
ओके, धन्यवाद सर, धन्यवाद.
हे होते विजय जोईल सर.